आकाशवाणी नागपूर हे मांगी कुलकर्णी अग्निपथ योजनेअंतर्गत भरती करण्यात आलेल्या तीन हजार अग्निवीरांनी ऑपरेशन सिंदूर मध्ये महत्वाची कामगिरी बजावली त्यांनी पाकिस्तानी क्षेपणास्त्र आणि ड्रोन हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर दिलं हवाई संरक्षण दलात तैनात असणाऱ्या दोनशेहून अधिक अग्निवीरांनी पश्चिम आघाडी धैर्यानं आणि दृढनिश्चयानं सांभाळली त्यांनी पेचोरा शिल्का आणि एस के एक एक क्षेपणास्त्र आणि मध्यम पल्ल्याची जमिनीवरून हवेत मारा करणारी क्षेपणास्त्र प्रणाली चालवली तसंच त्यांनी संपर्क व्यवस्था आणि आकाश आणि इतर क्षेपणास्त्र वाहून नेण्यासाठी आणि डागण्यासाठी वापरली जाणारी वाहनं चालवण्यातही महत्वाची भूमिका बजावली एकोणीसशे एकाहत्तरचं युद्ध आणि बांगलादेशच्या निर्मितीत सीमा सुरक्षा दलाची महत्त्वाची भूमिका राहिली आहे असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं दिल्ली इथल्या विज्ञान भवनात झालेल्या सीमा सुरक्षा दलाच्या बावीसाव्या पुरस्कार वितरण सोहळ्यात ते आज बोलत होते यावेळी शाह यांच्या हस्ते बीएसएफ जवानांचा पदक देऊन गौरव करण्यात आला राज्याचा आधुनिक शेती आणि वाढत्या यांत्रिकीकरणाचा वेग लक्षात घेऊन महसूल विभागानं पारंपरिक अरुंद रस्ते बारा फूट करण्याचा निर्णय घेतलाय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी समाज माध्यमावरील संदेशात या निर्णयाची माहिती दिली कृषी अवजारांची ये जा सुलभ व्हावी तसंच शेतीमाल योग्य वेळेत बाजारपेठेत पोहोचावा यासाठी शेतरस्ते तीन ते चार मीटर म्हणजे जवळपास बारा फूट करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे ऑपरेशन सिंदूरद्वारे पाकिस्तानमधील दहशतवाद्यांची तळ भारतीय सैन्यानं उद्ध्वस्त केले भारतीय सैन्याच्या शौर्याला आणि पराक्रमाला सलाम करण्यासाठी बुलडाणा जिल्ह्यातील लोणार इथं केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत शिवसेनेच्या वतीनं आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं लोणार इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीतून भारत मातेच्या प्रतिमेचं पूजन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते झालं यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर उपस्थित होते त्यानंतर तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं दीवच्या गोगला समुद्र किनाऱ्यावर सुरू असलेल्या खेलो इंडिया बीच स्पर्धेत चार सुवर्ण चार रौप्य आणि सहा कांस्य पदकांसह चौदा पदकांची लय लूट करत महाराष्ट्रानं प्रथम स्थान पटकावला आहे कालच्या तिसऱ्या दिवशी पन्नास ते पंचावन्न किलो वजनी गटात जयश्री शेटे हिनं सुवर्ण कामगिरी केली रामचंद्र बदक आणि सचिन गर्जे ओंकार अभंग वैभव काळे आणि अंशुल कांबळे यांनी आपापल्या गटात रौप्य पदक जिंकली आहे या बरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं या पुढील ठळक बातमीपत्र आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी ऐकता येईल नमस्कार